माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रकृतीबाबत राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना धनंजय मुंडे यांना पॅरालिसिस अर्थात अर्धांगवायू झाल्याची खळबळजनक माहिती दिली आणि त्यानंतर अनेकांना धक्का बसला. मागील काही दिवसांपासून धनंजय मुंडेंची सार्वजनिक कार्यक्रमातील अनुपस्थिती हा चर्चेचा विषय बनली. बीडच्या आष्टी मतदारसंघातील पिंपळनेर इथं नुकताच भगवानगडाचा भव्य दिव्य नारळी सप्ताह पार पडला. या सप्ताहाच्या सांगता सोहळ्याला सुरेश धस आणि धनंजय मुंडे एकाच दिवशी येणार होते, परंतु काही कारणास्तव धनंजय मुंडे पोहोचू शकले नाहीत. याबद्दल नांदेड इथं पत्रकारांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आधी तुम्ही समजून घ्या, दुसरं काय कारण असणार आहे, त्यांची तब्येत ठीक नाहीये, त्यांना पॅरालिसिस झालाय, बोलता देखील येत नाहीये, डोळे देखील वाकडे झालेत. मंत्री बाबासाहेब पाटलांनी अशी माहिती दिल्यानंतर वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवरती या संदर्भात बातम्या प्रसारित होऊ लागल्या. धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून त्यांच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त केली जात होती. त्यानंतर लागलीच धनंजय मुंडे यांनी सोशल मीडिया हँडलवरून आपल्या आजारपणाबाबत स्पष्टीकरण दिले. माजी मंत्री धनंजय मुंडे यांना नेमकं झालंय तरी काय, त्यांच्या आजारपणाची कल्पना देणारा त्यांचा एक व्हिडिओ सुद्धा सध्या व्हायरल होतोय. त्याची नक्की स्टोरी काय आहे, त्या संदर्भात भगवानगडाचे महंत Namdev Shastri महाराज यांनी कोणती महत्त्वाची माहिती दिली आहे, त्यांनी मीडियावरती कोणते गंभीर आरोप केलेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. शुक्रवारी अठरा एप्रिलला नांदेड इथं पत्रकारांशी संवाद साधताना राष्ट्रवादीचे नेते आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी धनंजय मुंडे यांना अर्धांगवायू झालाय, मात्र तरीही पक्षाच्या महत्त्वाच्या मीटिंगला ते मुंबईला येतात, काही कार्यक्रमांना हजेरी लावतात, जवळच्या व्यक्तींच्या आग्रहास्तव कार्यक्रमांना उपस्थित राहतात अशी माहिती दिली. त्यानंतर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आणि धनंजय मुंडे यांना स्वतः याबाबत स्पष्टीकरण द्यावं लागलं. मुंडेंनी सांगितलं की आमचे सहकारी बाबासाहेब पाटील यांनी केलेल्या एका विधानावरून मला अर्धांगवायू झाल्याचं वृत्त काही वाहिन्यांवरती प्रसारित केलं जात आहे. मुळात मला Bell's Palsy हा आजार दीड महिन्यापूर्वी झालेला असून त्याचा परिणाम चेहऱ्यावरती झालाय, त्यामुळे अजूनही बोलायला त्रास होतोय. बाबासाहेब पाटलांची आणि माझी दोन दिवसांपूर्वी एका बैठकीमध्ये भेट झाली होती. त्यांनी माझ्याबद्दल काळजी व्यक्त केल्याबद्दल त्यांचे आभार. मात्र मला झालेला आजार हा अर्धांगवायू नसून Bell's Palsy आहे आणि इतर काही वैद्यकीय बाबींचा देखील मला त्रास होतोय, त्यामुळे बोलायला त्रास होतोय. मात्र नव्यानं मला कोणताही आजार झालेला नाहीये. धनंजय मुंडेंनी असं स्पष्टीकरण दिल्यानंतर पुन्हा एकदा Bell's Palsy या आजाराची चर्चा चालू झाली. अर्धांगवायू आणि Bell's Palsy या दोन आजारांमध्ये नेमका बेसिक फरक काय आहे ते अगोदर पाहूयात. तर अर्धांगवायू म्हणजेच पॅरालिसिस. या आजारामध्ये एखादा व्यक्ती आपल्या शरीराच्या एका बाजूला हालचाल करण्याची किंवा संवेदना जाणवण्याची क्षमता पूर्णपणे किंवा काही प्रमाणात गमावून बसतो.
शरीराच्या एका बाजूचे अवयव म्हणजेच हात, पाय, चेहरा कमजोर पडतो. बोलताना देखील अडचण येते. चालण्यात किंवा संतुलन राखण्यात त्रास होत असतो. चेहऱ्याची एक बाजू वाकडी होते. हा आजार प्रामुख्यानं मेंदूच्या एका भागाला रक्तपुरवठा खंडित झाल्यानं किंवा रक्तस्रावामुळे होतो. तर Bell's Palsy या आजारामध्ये चेहऱ्याच्या एका बाजूच्या स्नायूंना अचानक अशक्तपणा येतो. हसणं, डोळ्यांची उघडझाप करणं किंवा तोंड हलवणं कठीण होतं. हा आजार चेहऱ्याच्या नसांवरती दाब पडल्यानं किंवा त्यात सूज आल्यानं होतो. त्यामुळे काही प्रमाणात तोंड देखील वाकडं होऊ शकतं. बऱ्याचदा हा आजार तीन ते सहा महिन्यांच्या योग्य ट्रीटमेंट नंतर बरा देखील होतो. हा आजार गंभीर नसला तरी काळजी मात्र सतत घ्यावी लागते. वीस फेब्रुवारीला धनंजय मुंडे यांनी आपल्या सोशल मीडियावरून माहिती देताना सांगितलेलं होतं की माझ्या दोन्ही डोळ्यांवरती पंधरा दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. Padmashri doctor T P Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. साधारण दहा दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला देखील दिला. याच दरम्यान मला Bell's Palsy नावाच्या आजाराचं निदान झालं. त्याच्यावरील उपचार सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहेत. या आजारामुळे सध्या मला सलग दोन मिनिटं व्यवस्थित बोलता देखील येत नाही. त्यामुळे आपल्याला सार्वजनिक कार्यक्रमांना उपस्थित राहता आलेलं नाहीये. धनंजय मुंडे यांच्या या पोस्टनंतर पहिल्यांदा Bell's Palsy या आजाराची चर्चा झाली. हा आजार नेमका आहे तरी काय असा प्रश्न सर्वांना पडल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांची एक फेसबुक पोस्ट व्हायरल झाली होती. त्यात त्यांनी म्हटलं होतं की हा विकार म्हणजे मराठीतून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अर्ध्या चेहऱ्यावरून वारं जाणे. त्यामुळे चेहऱ्याच्या स्नायूंमध्ये बदल जाणवतात. अचानक चेहऱ्याच्या काही भागांमध्ये फडफड किंवा थरथर जाणवायला लागते. सलग दोन मिनिटं बोलणं सुद्धा रुग्णाला अशक्य होतं. अत्याधिक मानसिक तणावामुळे हा विकार उद्भवू शकतो. थोडक्यात राजकारण जीव घेणं असतं, अशी पोस्ट सुषमा अंधारे यांनी केलेली होती. दरम्यान पाच दिवसांपूर्वी परळी इथं आपला तरुण सहकारी प्रीतम जाधव यांचं दुःखद निधन झाल्यानंतर धनंजय मुंडेंनी प्रीतमच्या घरी भेट देऊन जाधव कुटुंबियांचं सांत्वन केलं. कुटुंबातील चिमुकल्या मुलींना जवळ घेत मुंडे म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, त्यांची जबाबदारी घ्यायला मी आहे. परंतु हे बोलताना व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसत आहे की धनंजय मुंडे बोलताना चाचपडत आहेत, त्यांचं तोंड हलताना दिसतंय. अलीकडे काळजी म्हणून त्यांच्या डोळ्यांवरती कायम चष्मा देखील असतो. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. दोन दिवसांपूर्वी शिरूर कासार तालुक्यातील पिंपळनेर इथं भगवानगडाचा नारळी सप्ताह पार पडला. सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमाला धनंजय मुंडे उपस्थित राहणार अशी चर्चा होती आणि त्यांनी स्वतः अशी माहिती दिलेली होती, परंतु ते काही येऊ शकले नाहीत. या संदर्भात महंत Namdev Shastri यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितलं की बीडचे भूमिपुत्र धनंजय मुंडे कार्यक्रमाला येणार होते. दोन तास ते हेलिकॉप्टरच्या शेजारी बसले, मात्र त्यांना क्लिअरन्स काही मिळाला नाही, त्यामुळे त्यांना येता आलेलं नाहीये. त्यांचा दौरा रद्द झाला, पण काही हरकत नाही, त्यांच्यासाठी आपण आणखी एखादा कार्यक्रम घेऊ.
त्यांच्या गालावरून वारं गेलंय, त्यांची चांगली वाणी बंद पडली आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी सर्वांनी प्रार्थना करा, त्यांनी लवकरच पहिल्या पदावर येऊन त्यांच्या हातून समाज कल्याण घडावं, असं Namdev Shastri हे म्हणाले होते. दरम्यान या संदर्भात Namdev Shastri यांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे यांच्या आजाराबद्दल मला खरंच खूप वाईट वाटतं. एखाद्या माणसाबद्दल राजकारणामध्ये जीव घेणं राजकारण व्हावं ही समाज माध्यमांची भूमिका आहे का, असा प्रश्न मला पडतोय. मी एखाद्याच्या आजारपणाबद्दल बोललो तर त्याचं देखील राजकारण करणार का? एखाद्याचं आजारपण नीट व्हावं त्याच्यासाठी प्रार्थना करणं हा धार्मिकतेचा सदुपयोग असल्याचं त्यांनी सांगितलं. एकंदरीत धनंजय मुंडे यांच्यावर मागील काही महिन्यांपासून मीडिया ट्रायल होत असल्याचा आरोप त्यांनी केला आणि पुन्हा एकदा भगवानगड हा धनंजय मुंडेंच्या पाठीशी असल्याचं सांगितलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंचा सहकारी वाल्मिक कराड मुख्य आरोपी आहे. मध्यंतरीच्या काळात मुंडेंवरती भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झालेत, त्यांना मंत्रिपद देखील गमवावं लागलं. करुणा शर्मा यांच्यासोबत त्यांची न्यायालयीन लढाई चालू आहे. अजूनही त्यांच्यावरती आरोपांचं वादळ काही शमलेलं नाहीये. या सर्व गोष्टींच्या तणावामुळे धनंजय मुंडेंची प्रकृती मागील काही महिन्यांपासून ठीक नसल्याचं बोललं जात आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आजारपणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.